आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
सुरेश जगन्नाथ बहाळकर यांचा सेवापूर्ती समारंभाचे आयोजन. खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था धुळेचे अध्यक्ष व महाराष्ट्र राज्य कुंभार सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष सुरेश जगन्नाथ बहाळकर यांची धुळे जिल्हा पोलीस दलात तेहतीस वर्ष सेवापूर्ती झाल्याने त्यांचा सेवापूर्ती कृतज्ञता समारंभ रविवार दिनांक सात जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था, प्रजापत गुजराती कुंभार व महिला आघाडी धुळे जिल्हा यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष संजय गाते यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांसह पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी यांनी सुरेश बहाळकर सेवापूर्तीबद्दल सपत्नीक सदिच्छा दिल्यात. याप्रसंगी महापौर प्रतिभा चौधरी, भाजपा शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर जाधव, सोमनाथ सोनवणे, पूनमचंद वाडिले, डॉक्टर सुरेश काळे, उत्तमराव काळे, हृदय चव्हाण, गणेश अहेर, चंद्रशेखर कापडे, प्रमोद जाधव, एस व्ही तायडे, बबनराव जगदाळे, सुधीर पोद्दार यांच्यासह बहाळकर कुटुंबीय, हितचिंतक, मित्रपरिवाराची उपस्थिती होती. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
अनेकांचे मी भाषणं ऐकत होतो आणि हळूहळू सुरेश भाऊ मी मागं चाललो होतो की म्हटलं होतं बा सुरेशजींशी माझा आलेला परिचय, मग सुरेशजींची कामाबद्दलची तळमळ आणि पोलीस खात्यात असलेला माणूस समाजाच्या संघटनेवर फ्रंटवर येऊन काम करणे, हे मेनकर साहेबांनाही माहीत असेल की शासकीय सेवेत काम करताना आणि सोबत सामाजिक संघटनेत काम करताना किती तारेवरची कसरत असते. पण ते सुरेशरावांनी केलं. असं म्हणतात, मी नेहमी म्हणतो सुरेश भाऊ की काही व्यक्तिचित्र आम्ही पुस्तकातून वाचतो आणि समजतो, काही व्यक्तिचित्र आम्ही कोणी सांगतात की बा समाजात फिरत असताना अमुक गावचे ते व्यक्ती इतकं चांगलं समाजाचं काम करतात, अमुक करतात, अमुक करतात, असे आपण त्या व्यक्तींबद्दलच्या व्यक्तिमत्वाबद्दलचा अभ्यास करतो. परंतु खऱ्या अर्थाने मन वाचा आणि ज्याला कथनी आणि करणी या दोन मध्ये साम्य असणारा आणि समाजाची तळमळ असणारा मी अनुभवला माणूस म्हणजे सुरेशजी बहाळकर या ठिकाणी आपल्यामध्ये आहे. आणि म्हणून माणूस पुस्तकातून वाचल्यावर किती कळतो, लोकांच्या सांगण्यावरून किती कळतो, त्यापेक्षा प्रत्यक्ष त्या माणसासोबत केलेल्या कामातून कसा कळतो हेही महत्त्वाचं आहे.
आणि म्हणून मग जेव्हा जेव्हा काहीतरी कुंभार समाजाचे आमचे अनेक आंदोलन असेल, मेळावे असेल, गुणवंत विद्यार्थी सत्काराचे कार्यक्रम असेल किंवा कोरोना काळामध्ये माझ्या धुळे जिल्ह्यातल्या कुंभार बांधव उपाशी राहिला नाही पाहिजे त्याच्यासाठी केलेली धडपड असेल, हेच निश्चितपणे तुमच्या हातून हे घडायचं होतं आणि गोरोबा काकांनी ते तुमच्या हातून घडवून घेतलं. असं म्हणतात ना, माणसाने कर्म केले की त्याला मोक्ष मिळतो, परंतु मी त्याच्याही पलीकडे सांगतो की माणसाने पूर्वार्धामध्ये जे कर्म केले त्याचं उत्तरार्धामध्ये आपल्याला मिळत असते. तुम्ही नशीबवान आहे, तुम्हाला दोन मुली आहे, सोन्यासारख्या मुली आहे, शिक्षणामध्ये चांगल्या हुशार आहे, म्हणजे पोरी तुमच्या चांगल्या कर्माने हुशार झाल्या. मग काय झालं तर पोरगी शिकल्यानंतर सुंदर आणि कर्तृत्ववान जवाई तुम्हाला मिळाला. बरं, तिथंच थांबले का? तुम्हाला छाया वहिनींना आमचे ज्ञानेश्वर सोमवंशी सारखे चांगले व्याही मिळाले.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.